नमस्कार, मी PSI Monika Khadke Patil, Pandharpur division Nirbhaya पथक. सध्या आम्ही बऱ्याच शाळांमध्ये जाऊन मुलींच्यावरती जो अत्याचार होतो आहे त्याच्याविषयी त्यांच्याकडून माहिती घेऊन त्या जे कोणी त्यांच्यावरती अत्याचार करते त्याच्यावरती योग्य कारवाई करतो आहे. तसेच प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि कॉलेजेस यांना भेटी देतो आहे. शाळांमध्ये, प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये लहान मुलांना गुड टच, बॅड टच याविषयी माहिती देतो आहे. तसेच त्यांच्यावरती तसं कोणी अत्याचार करत असेल तर त्याची माहिती घेऊन त्यांच्यावरती कारवाई करतो आहे. आणि कॉलेजेसमध्ये जाऊन मुलींना कोणी काही त्रास देत असेल किंवा त्या कॉलेजला येताना बसमधून कोणी काही त्रास देत आहे किंवा त्या ज्या रोडनी येतात रोडला काही मुलं थांबून त्यांना काही टॉन्ट करत असतील, त्यांना काही बोलत असतील किंवा त्यांना अब्यूज करत असतील, असं काही होत असेल तर त्या कॉलेजेसना भेटी देऊन मुलींच्याकडून माहिती घेऊन त्या प्रकारे त्या मुलांवरती किंवा जे कोणी त्यांना काही त्रास देते त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करतोय. तसेच प्रत्येक कॉलेजमध्ये जाऊन मुलींना समुपदेशन करून त्यांना काही त्रास होत असेल तर त्यांनी तो आम्हाला सांगावा, आम्ही त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करू असे आव्हानही देतोय. जे लहान मुलं आहेत त्यांना गुड टच बॅड टच असं कोणी काही करत असेल तर त्याचीही माहिती घेतोय. त्याच्याविषयी जर कोण त्यांना त्रास देतोय तर त्यांनी त्यांच्या पालकांना सांगावं, त्याच्यानंतर ती माहिती त्यांनी त्यांच्या शाळेत सांगून किंवा डायरेक्टली आम्हाला सांगून त्याच्यावरतीही आम्ही योग्य ती कारवाई घेतोय. आणि असं काही आत्तापर्यंत काही शाळांमध्ये झालं असेल तर त्यांनीही ते आम्हाला सांगावं असंही आम्ही पालकांना, त्या शाळेच्या शिक्षकांना आवाहन करतोय. आणि जे लहान मुलं आहेत त्यांना समजा अब्यूज करणारी लोकं जी शिक्षकही असू शकतात किंवा तिथं काम करणारे सफाई कर्मचारी असू शकतात किंवा त्यांच्या शेजारी राहणारंसुद्धा कोणी काही असू शकतं, तर तसंही कोणी काही असेल तर त्यांनी तीही माहिती आमच्यापर्यंत पोचवावी. हे आम्ही पंढरपूर तालुक्यातील सगळ्या शाळेतील शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना तसेच त्यांच्या पालकांनासुद्धा आवाहन करतोय की तसं काही होत असेल, तुमच्या पालकांविषयी असं काही होत असेल, चुकीचं त्यांना कोणी वागवत असेल, त्यांच्यासोबत काही अब्यूज होत असेल तर ती त्यांनी माहिती त्यांनी आम्हाला सांगावी असं मी त्यांना आवाहन करते. पंढरपूर शहरातील, पंढरपूर तालुक्यामधील प्रत्येक शाळांमध्ये जाऊन याविषयी आम्ही त्यांना माहिती देतोय आणि असं काही घडत असेल तर त्यांनी आम्हाला सांगावं हेही आम्ही त्यांना आवाहन करतोय.
किती शाळांना भेटी देतात तुम्ही?
आम्ही दिवसातून 10 ते 15 शाळांना भेटी देतोय. तसेच कॉलेजेसना पण म्हणजे भेटी देतोय आणि त्यांच्यामध्ये तसं काही होत असेल तर याची माहिती घेतोय. रोज आमचं टार्गेट आहे की आम्ही 10 ते 15 शाळांना तरी भेटी देऊच.